नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे लोकमान्य टिळक यांच्याविषयी सुंदर मराठी भाषण. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.
चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे लोकमान्य टिळक यांच्याविषयी सुंदर मराठी भाषण. स्वराज्य माझा हक्क आहे, स्वराज्य माझा हक्क आहे. टिळकांनी ही जाणीव दिली, टिळकांनी ही जाणीव दिली. जनतेच्या रक्तात रणभक्ती, जनतेच्या रक्तात रणभक्ती. स्वाभिमानाची मशाल पेटविली, स्वाभिमानाची मशाल पेटविली. स्वराज्य माझा हक्क आहे, टिळकांनी ही जाणीव दिली. जनतेच्या रक्तात रणभक्ती, स्वाभिमानाची मशाल पेटविली, स्वाभिमानाची मशाल पेटविली. सन्माननीय प्रमुख अतिथी, शिक्षकगण, पालक आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज मला एका थोर देशभक्त, शिक्षणतज्ञ, समाजसुधारक आणि स्वातंत्र्य लढ्यातील अग्रणी योद्धा लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्यावर बोलण्याची संधी मिळाल्याबद्दल अत्यंत अभिमान वाटतो. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हे त्यांचे थोर वाक्य आजही प्रत्येक भारतीयाच्या मनात जोश निर्माण करते. टिळक हे पहिले भारतीय होते ज्यांनी ब्रिटिश सत्तेविरुद्ध स्पष्ट आवाज उठवला आणि सामान्य जनतेला संघटित केलं. ते फक्त राजकीय नेतेच नव्हते, तर महान शिक्षक आणि समाजसुधारकही होते.
त्यांनी केसरी आणि मराठा ही वृत्तपत्रे सुरू करून समाज प्रबोधन केलं. त्यांनी गणपती उत्सव आणि शिवजयंती सारख्या सार्वजनिक सणांद्वारे लोकांना एकत्र आणलं आणि राष्ट्रभक्तीची ज्योत प्रज्वलित केली. गणपती उत्सव घरोघरी, गणपती उत्सव घरोघरी, एकतेचा मंत्र वाटला, एकतेचा मंत्र वाटला. टिळकांनी जनतेला जोडून, टिळकांनी जनतेला जोडून स्वातंत्र्याचा मार्ग सापडला, स्वातंत्र्याचा मार्ग सापडला. गणपती उत्सव घरोघरी, एकतेचा मंत्र वाटला. टिळकांनी जनतेला जोडून स्वातंत्र्याचा मार्ग सापडला, स्वातंत्र्याचा मार्ग सापडला. लोकमान्य टिळक यांचा इतिहास, गणित, संस्कृत आणि कायदा यावर उत्तम अधिकार होता. त्यांनी गीता रहस्य हे महान ग्रंथ लिहून कर्मयोगाचा उपदेश केला. त्यांनी ज्ञान आणि धर्म यामध्ये समतोल साधण्याचा प्रयत्न केला. त्यांचे जीवन म्हणजे निष्ठा, त्याग आणि धैर्य यांचं प्रतीक होतं. त्यांनी तुरुंगवास भोगला, त्रास सहन केला, पण कधीही आपल्या ध्येयापासून दूर गेले नाहीत. आपणही त्यांच्या विचारांचा आदर्श घेतला तर आपले जीवन यशस्वी होईल.
आणि आपल्या देशासाठी काहीतरी करू शकलो तर तीच खरी त्यांना श्रद्धांजली ठरेल. चला तर मग आपण सर्वजण एकत्र येऊन टिळकांचे विचार आचरणात आणूया आणि स्वराज्य या संकल्पनेचा अर्थ नव्याने उलगडून देशसेवेसाठी कटिबद्ध होऊया. शेवटी मी एवढेच बोलू इच्छितो, टिळक म्हणजे ज्ञानमूर्ती, टिळक म्हणजे ज्ञानमूर्ती, टिळक म्हणजे त्यागमूर्ती, टिळक म्हणजे त्यागमूर्ती, टिळक म्हणजे करारी बाणा, टिळक म्हणजे करारी बाणा, टिळक म्हणजे सिंह गर्जना, टिळक म्हणजे सिंह गर्जना, टिळक म्हणजे ज्ञानमूर्ती, टिळक म्हणजे त्यागमूर्ती, टिळक म्हणजे करारी बाणा, टिळक म्हणजे सिंह गर्जना, टिळक म्हणजे सिंह गर्जना. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.